नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच जणींना बाही जोडताना येणारा प्रॉब्लेम जो असतो तो इथे सॉल्व करून दाखवणार आहे. बाही बघा, या ठिकाणी मी इथे बाही जोडण्यासाठी हा ब्लाऊज पूर्णपणे स्टिच करून घेतलेला आहे. हा जो ब्लाऊज आहे तो फोर टक्स आहे. तुमचा कटोरी असो, अस्तर असो, कुठलाही असो, फक्त बाही जोडण्यासाठी हीच ट्रिक वापरायची आहे. इथे थोडासा शिलाईमध्ये कपडा कमी होता तर तो मी इथे म्हणजे कटिंग करताना कपडा पुरलेला नव्हता म्हणून मी इथे जोडून घेतलेला आहे. बघा, दोन्ही स्लीव्ज या पद्धतीने कपडा जिथे जिथे कमी आहे तिथे मी जोडून घेतलेला आहे, कारण स्टिचिंग करताना कमी पडला तर फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी इथे मी कपडा जोडून घेतलेला आहे. थोडा उरला तरीही चालेल, पण कमी पडू नये त्यासाठी अगोदरच याची काळजी आपण घ्यायची आहे की कपडा आपला जोडून घ्यायचा आहे. तर पहा, या ठिकाणी ही बाही मी स्टिच करून घेतली, सॉरी फोल्ड करून घेतली आहे एक साईडनं, आणि याला एक भाग कमी आणि जास्त आहे. आणि शिलाई केल्यानंतर हा ब्लाऊज आहे की ज्याच्यामध्ये पुढचा भाग छोटा असतो बगलेत काखेत आणि पाठीमागचा मोठा असतो बघा. आणि इथेही सेम तसंच ठेवायचं आहे, जो छोटा आहे त्याला छोटा भाग जोडायचा आणि जो मोठा आहे त्याचा मोठा भाग जोडायचा. बघा, या पद्धतीने मोठ्याच्या साईडला मोठा भाग जोडणार आहोत, म्हणजेच मोठा भाग म्हणजे मागच्या साईडचा येईल आणि छोटा भाग म्हणजे पुढच्या साईडचा येईल. त्यासाठी आता आपण इथे बघा अशा खुणा करून घेऊ शकतो. जर तुम्हाला लक्षात राहत नसेल तर मग अशा खुणा केल्या तरीही चालतं, कारण मग आपण कटिंग केल्या काही केलं तरी कपडा आपल्याकडून खाली जरी पडला, आपण उचलून डबल जोडण्याचा प्रयत्न केला तरी इथे चुकूनही उलटं सुलटं होणार नाही. त्यासाठी या पद्धतीने खुणा करून घेणं गरजेचं आहे. आता त्यासाठी आपण सेंटर काढून घेणार आहोत. तर बघा, इथे मी सेंटर काढून घेत आहे आणि त्यानंतर बाही कशी जोडायची, तुम्ही जर मी सांगते या पद्धतीने जोडतात का, तुम्ही तुमची पद्धत कोणती आहे ते मला कमेंट करूनही सांगू शकता. तर बघा, इथे या पद्धतीने जर तुम्ही जोडत असाल तर बघा काय प्रॉब्लेम होतो मी तुम्हाला सांगते. बघा, इथे पूर्ण तुम्हाला लावूनही दाखवते. या पद्धतीने इथे जो आहे ना, तर या पद्धतीने इथे कपडा थोडासा सेंटर पुढे आलेला आहे, म्हणजे मागच्या बाजूला झुकलेला आहे आणि मग जे बाहीचं सेंटर आहे ते व्यवस्थित सेंटरला राहत नाही, मग बाही आपली पिळल्या जाते किंवा शरीरावरती फिरल्या जाते. त्यामुळे तसं न करता इथे सेंटर काढलेलं होतं आपण, ते शोल्डरची जी टीप असती ते म्हणजे शोल्डरचं सेंटर. तर इथे आपण बाहीचं सेंटर आणि शोल्डरचं सेंटर एकत्र जोडून घ्यायचं आणि या पद्धतीने आपण टीप टाकणार आहोत. बघा, कपडा मी किती घेत आहे, एकदम कमी प्रमाणात कपडा घेत नाही किंवा फारही जास्त घेत नाही. तुमच्या जर मशीनला पॉईंट प्लेट असेल तर या पद्धतीने पॉईंट प्लेटचा वापर करून तर 3च्या पॉईंटची टीप टाकायची आहे. बघा इथे पहा, इथे बघा एक टीप टाकून झालेली आहे, कपडा पलटी केलेला आहे. आता पलटी केल्यानंतर दुसरी टीप टाकायची आहे. बघा इथे या पद्धतीने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे.
पहा, इथे मी टीप टाकून दाखवत आहे. आता इथे बघा, कपडा किती व्यवस्थित जोडायचा आहे. अजिबात कुठलाही कपडा वरचा किंवा खालचा दोन्हीही एकाच लाईनमध्ये आले पाहिजेत. खाली वरी थोडासा ही झाला नाही पाहिजे, कारण आपल्याला जमत असेल तर तुम्ही 2 इंच इतकंच अंतर धरा किंवा जमत असेल तर जास्त लांब धरा, पण कपडा अजिबात खालीवरी झाला नाही पाहिजे. एका लाईनमध्ये कपडा आला पाहिजे तरच फिनिशिंग ही आपल्या ब्लाऊजला येणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी इथे पलटी टाकून दुसरी टीप टाकून घेत आहे. सेंटरवरून जर बाही जोडली तर आपलं जे ब्लाऊजचं सेंटर असतं किंवा बाही घातल्यानंतर मागे पुढे सरकते असं बरेच जण म्हणतात, तसं होणार नाही. बाही अजिबात अंगामध्ये फिरणारही नाही. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर बघा, इथे आपली खूण जी होती ती इथे दिसत आहे आणि हा कपडा उरला आहे. उरला तरीही चालेल, पण कमी पडू नये. कमी पडला तर आपल्याला फिटिंगला कपडा कमी पडेल शक्यतो, त्यासाठी मग आपण इथे उरला तरीही चालेल, पण कमी पडू नये याची काळजी घ्यायची आहे. तर पहा, या ठिकाणी आता इथली दुसरी बाही ही जर पहिली समजली नसेल तर जोडून दाखवते तुम्हाला. इथे बाहीचं सेंटर काढायचं आहे, एकदम व्यवस्थित बाही चेक करून घ्यायची, मागचा पुढचा भाग चेक करायचा आणि त्याला छोट्याशा खुणा करून घ्यायच्या. म्हणजे मग आपल्याकडून चुकूनही आपल्याकडून जी चूक होणार असते किंवा तुमच्याकडून जर होत असेल तर ती होणार नाही. या पद्धतीने खुणा केल्यानंतर जर अस्तरची बाही असेल तरीही चालेल, याच पद्धतीने जोडायची. दुसरा कोणत्याही ब्लाऊज असेल, 4 टक्स नसेल, कटोरी असेल, 1 टक्स असेल, 2 पीस असेल तरीही या पद्धतीने बाही जोडली तर अजिबात प्रॉब्लेम येणार नाही मैत्रिणींनो. बघा, इथे सेम जसं अगोदर आपण बाही जोडली होती त्याच पद्धतीने इथेही जोडून घेणार आहोत. बघा, कपडा मी कसा धरलेला आहे, तुम्हीही त्याच पद्धतीने धरणार आहात. कुठेही कपडा कमी किंवा जास्त धरायचा नाही, दोन्हीही एकाच लाईनमध्ये धरायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने मी टीप टाकून घेत आहे, तर तुम्हीही याच पद्धतीने टीप टाकून घेणार आहात मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, मी इथे टीप टाकून घेत आहे. या पद्धतीने तुम्ही ही टीप टाकून घ्यायची आहे. मी वारंवार सांगत आहे, कारण जी माझी फिनिशिंग आहे तीच तुमचीही फिनिशिंग यावी यासाठी इथे मी प्रयत्न करत आहे आणि जो माझा प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचावेत, तर त्यासाठीच की माझी जी फिनिशिंग आहे आणि तुमचीही तीच फिनिशिंग यावी, त्याच पद्धतीने यावी, त्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगते. मी जसं करते तुम्ही त्याच पद्धतीने करा किंवा मी तुम्हाला समजावून सांगण्याचाही प्रयत्न करते. तर बघा, ही माझी बाही जोडून झालेली आहे. इथे कुठेही गुडी, प्लेट्स वगैरे काही नाही. बाही किती छान व्यवस्थित जोडण्यात आलेली आहे. इथे थोडासा कपडा उरलेला आहे, तो आता बघा तो कट करून घेणार आहे मी. इथे बघा, इथेही एकदम कमी आहे.
दोन्ही साईडच्या बाह्या बघा अजिबात गुड्या वगैरे आलेल्या नाहीयेत. तुम्हाला दाखवते मी दोन्ही साईडच्या, बघा कुठेही गुडी प्लेट्स वगैरे काही नाही. आता हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. बघा कटिंग केल्यानंतर किती छान लुक येतो इथे, एकदम प्रॉपर फिनिशिंग या ठिकाणी येणार आहे ब्लाऊजला. तुम्हाला तेही दाखवणार आहे कशा पद्धतीने. बघा किती सरळ इथे आलेली आहे. जर हे कटिंग एक्स्ट्रा बाहेर आलेलं फॅब्रिक जे आहे ते आपण कट केलेलं आहे, कुठेही बाकीचं जास्तीचं कट केलेलं नाही. जो लुक ब्लाऊजला हवा होता तो या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. बघा या पद्धतीने जर तुम्ही स्लीव जोडल्या तर अजिबात प्रॉब्लेम येत नाही. तुम्हीही याच पद्धतीने एक ब्लाऊज करून बघा, तुम्हाला नक्कीच माझी ही पद्धत आवडणार आहे. बघा किती सरळ लाईनमध्ये या ठिकाणी आलेला आहे. बघा दोन्ही साईडला बघा. आता याचं फिटिंगही कसं करायचं ते पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे.